नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या DailyNokriUpdates या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे LIC मध्ये 841 पदांसाठी बंपर भरतीची जाहिरात. सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी एक सुवर्ण संधी आहे. भारतीय आयुर्विमा महामंडळ म्हणजेच LIC ही भारतातील टॉप 1 नंबरची सर्वात मोठी विश्वसनीय इन्शुरन्स कंपनीमध्ये 841 पदांसाठी बंपर भरती निघाली आहे. LICने सहाय्यक प्रशासकीय अधिकारी आणि सहाय्यक अभियंता पदांसाठी भरती जाहीर केली आहे. तर बघा मित्रांनो, या भरतीसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहे 16 ऑगस्ट 2025 पासून आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख दिली आहे 8 सप्टेंबर 2025 पर्यंत. अर्ज करण्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी LICच्या अधिकृत वेबसाईटवर licindia.inला भेट द्यावी. भरतीसाठी प्रिलिम्स परीक्षेची तात्पुरती तारीख 3 ऑक्टोबर 2025 निश्चित करण्यात आली आहे. त्याचवेळी मुख्य परीक्षेची तात्पुरती तारीख 8 नोव्हेंबर 2025 दिली आहे. तर बघा, LIC या भरतीमध्ये 3 पदांसाठी जागा निघालेली आहे. त्यासाठी एका पदासाठी कोणत्याही शाखेतील पदवी मागितली आहे ते आपण बघणार आहोत. तसेच रुपये 1,26,000 पर्यंत तुम्हाला इन हँड सॅलरी बेसिक भेटणार आहे. ते कोणत्या ठिकाणी ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर पहिल्यांदाच माझ्या DailyNokriUpdates या यूट्यूब चॅनलवर आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढे डेली नोकरी अपडेट्स मिळत राहतील. चला तर बघूया LICच्या या भरतीबद्दल व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये. तर बघा मित्रांनो, आपण आलो आहोत LICच्या ऑफिशियल नोटिफिकेशनवर. इथं बघा, Recruitment of Assistant Administrative Officers म्हणजे सहाय्यक प्रशासकीय अधिकारी AAO Generalist 32nd batch या पदासाठी जाहिरात निघाली आहे. तर इथं बघा, टोटल नंबर ऑफ वॅकन्सीज बघा, 350 जागांसाठी ही भरती निघाली आहे. इथं खाली जर बघितलं तर कॅटेगरी वाईजनुसार इथं जागांची संख्या दाखवलेली आहे. तर बघा, SC कॅटेगरीसाठी 51, STसाठी 22, OBC 88, EWS 38, UR 142 असे टोटल 341 जागा करंट इयरसाठी भरले जाणार आहेत. आणि बॅकलॉगसाठी बघा 9 जागा भरले जाणार आहेत. असे टोटल 350 जागांसाठी वॅकन्सी निघाली आहे. इथे बघा, शेड्यूल ऑफ इव्हेंट्स दाखवलेलं आहे. तर बघा, मगाशीच आपण बघितलं तर ऑनलाईन फॉर्म भरण्याची तारीख 16/8/2025 पासून सुरू झाली आहे आणि लास्ट डेट बघा 8/9/2025 राहणार आहे. तर इथं बघा, कॉल लेटर कधी डाउनलोड करून घेऊ शकता, तर 3 ऑक्टोबर 2025ला जर तुमची प्रीलियम परीक्षा असेल तर त्याच्या 7 दिवस आधी तुम्हाला कॉल लेटर डाउनलोड करून घेऊ शकता. इथे बघा, एलिजिबिलिटी कंडिशन दाखवलेलं आहे. आता तुमचं एजची जी एलिजिबिलिटी कंडिशन्स आहे बघा, ते 1/8/2025 नुसार कॅल्क्युलेट केले जाणार आहे. इथे जर खाली बघितलं तर बघा, SC ST कॅटेगरीनुसार तुम्हाला 5 वर्षाचं एज रिलॅक्सेशन भेटणार आहे. OBCसाठी 3 वर्षाचं, PWBDसाठी 10 वर्षाचं, PWBD SC STसाठी 15 वर्षाचं, असे बघा इथं या ठिकाणी कॅटेगरी वाईजनुसार एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. या ठिकाणी बघा, एज्युकेशनल क्वालिफिकेशन दाखवलेलं आहे. तर बघा, AAO जनरलिस्टसाठी बघा काय म्हटलेलं आहे, Bachelor's degree in any discipline from a recognized Indian university or institution. म्हणजे तुम्ही कोणत्या शाखेतून पदवीधर असाल तरी चालेल, अशी इथं एज्युकेशनल क्वालिफिकेशन दाखवलेली आहे. या ठिकाणी बघा, एमोल्युमेंट्स अँड बेनिफिट्स दाखवले आहे. बेसिक पे तुम्हाला 88,635 इथं दाखवले आहे. तर या ठिकाणी बघा, जर ए क्लास सिटी ठिकाणी तुमची जर सहाय्यक प्रशासकीय अधिकारीसाठी जर तुम्ही जॉबसाठी जॉईन झाला असाल तर बघा, पर मंथ तुम्हाला 1,26,000 रुपये पे स्केल भेटणार आहे. तसेच या ठिकाणी बघा, इतर अलाउन्सेस ही दाखवलेले आहेत, जसे की house rent allowance, city compensatory allowance. परत इथं बघा, या ठिकाणी contributory pension, special allowance for passing third examination, actuarial examination, gratuity, LTC, cash, medical benefit, group mediclaim, group personal accident insurance, group insurance, vehicle loan, meal coupon, reimbursement towards cost of brief case or leather bags, mobile handset, supply of dailies and magazines and tea or coffee, mobile expenses, furniture reimbursement, maid allowances. म्हणजे बघा, नॅशनलाइज बँकेमध्ये जेवढ्या फॅसिलिटी नाही तेवढ्या ह्या LICच्या जनरलिस्ट AAO या पदासाठी भरपूर फॅसिलिटी आहे. म्हणजे नक्कीच तुमच्यासाठी ही चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. इथे बघा, प्रोबेशन पिरियड दाखवलेला आहे. तर काय म्हटलंय, प्रोबेशन पिरियड तुमचं किती कालावधीचं राहणार आहे? तर इथं बघा, एका वर्षासाठी तुमचं प्रोबेशन पिरियड राहणार आहे जेव्हा तुम्ही जॉबला जॉईन व्हाल. तसंच जर हे प्रोबेशन पिरियड एक्सटेंड झालं तर ते जास्तीत जास्त 2 वर्षापर्यंत वाढू शकतं. आता इथं बघा, ॲप्लिकेशन फीस दाखवलेला आहे. तर बघा, फॉर SC, ST, PWBD कॅन्डिडेटसाठी 85 plus transaction charges plus GST म्हणून जी काय आहे ती इथं फी दाखवलेली आहे. तर अदर कॅन्डिडेटसाठी बघा, 700 अधिक ट्रान्झॅक्शन चार्जेस अधिक GST असे धरून काय ते फी दाखवलेली आहे. इथे सिलेक्शन प्रोसिजर दाखवलेलं आहे. बघा, तुमची थ्री टायर प्रोसेसमध्ये एक्झाम घेतली जाणार आहे. प्रिलिमिनरी एक्झाम, मेन्स एक्झाम आणि इंटरव्ह्यू. या सगळ्या प्रोसेसमधून गेल्यानंतर सगळ्यात शेवटी तुमची मेडिकल एक्झामिनेशन घेतली जाणार आहे. तर या ठिकाणी बघा, फेज 1 प्रिलिमिनरी एक्झामिनेशन. प्रिलिमिनरी एक्झामिनेशनमध्ये कोणकोणत्या सब्जेक्टवर तुमची एक्झाम घेतली जाणार ते दाखवले आहे. तर इथं बघा, reasoning ability, quantitative aptitude, English language या तीन विषयावर टोटल 100 प्रश्नासाठी 70 मार्कासाठी तुमची प्रिलिमिनरी एक्झाम घेतली जाणार आहे. इथं मीडियम ऑफ एक्झाम बघितलं तर इंग्लिश आणि हिंदीमध्ये राहणार आहे. तर बघा, इथं रिझनिंग ॲबिलिटीसाठी बघा, 35 प्रश्न 35 मार्कासाठी, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडसाठी 35 प्रश्न 35 मार्कासाठी आणि इंग्लिश लँग्वेजसाठी 30 प्रश्न 30 मार्कासाठी अशी टोटल 100 प्रश्नासाठी 70 मार्कासाठी तुमची एक्झाम एका तासामध्ये घेतली जाणार आहे. तर इथं जर बघितलं तर कॅटेगरी वाईजनुसार तुम्हाला मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स दाखवलेला आहे. तर इथं बघा, रिझनिंग ॲबिलिटीमध्ये SC, ST, PWBDसाठी 16, quantitative ॲप्टिट्यूडमध्ये 16, इंग्लिश लँग्वेजमध्ये 9 आणि अदर कॅटेगरीसाठी बघा, इथं रिझनिंग ॲबिलिटीसाठी 18, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडसाठी 18, इंग्लिश लँग्वेजसाठी 10 अशी तुम्हाला मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स दाखवले आहे. आणि प्रत्येक विषयासाठी बघा, इथं ठराविक वेळ सुद्धा दिलेला आहे. 20 मिनिटाचा प्रत्येक विषयासाठी इथं ठराविक वेळ दिलेला आहे. त्यानंतर बघा, इथं फेज सेकंडमध्ये मेन एक्झामिनेशन.
ही सुद्धा तुमच्या ऑब्जेक्टिव्ह टेस्ट राहणार आहे 300 मार्कासाठी. तसंच प्रिलिमिनरी एक्झामसुद्धा ऑब्जेक्टिव्ह टाईप राहणार आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे इथं निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. तर इथं बघा, मेन एक्झामिनेशनमध्ये कोणकोणते विषय आहेत? तर इथं बघा, रिझनिंग ॲबिलिटी 30 प्रश्न, 90 mark, general knowledge current affairs 30 प्रश्न, 60 mark, data analysis and interpretation 30 प्रश्न, 90 mark, insurance and financial market awareness 30 प्रश्न, 60 मार्क, असे टोटल 120 प्रश्न 300 मार्कासाठी ही तुमची मेन एक्झाम 2 तासासाठी घेतली जाणार आहे. तर इथं बघा, इंग्लिश आणि हिंदी या मीडियममध्येच तुमची ही मेन एक्झामिनेशन होणार आहे. तर मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स इथं बघा, कॅटेगरी वाईजनुसार दिलेलं आहे, ते तुम्ही नंतर PDFमध्ये बघून घ्या. तर इथं बघा, टाईमसुद्धा दिलेला आहे. रिझनिंग ॲबिलिटीसाठी 40 मिनिट, जनरल नॉलेज करंट अफेअर्ससाठी 20 मिनिट, डाटा अनालिसिस अँड इंटरप्रिटेशनसाठी 40 मिनिटं, इन्शुरन्स अँड फायनान्शियल मार्केट अनालिसिससाठी 20 मिनिटं, अशी इथं मिनिटं दाखवले आहेत. नंतर बघा, इथं इंग्लिश लँग्वेजची एक तुमची सेपरेट डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट घेतली जाणार आहे. ते त्याच्यामध्ये दोन प्रश्न राहणार आहे, 25 मार्क राहणार आहे, फक्त ते इंग्लिश मीडियममध्ये होणार आहे. मग कॅटेगरी वाईजनुसार बघितले तर इथं 9 मार्क SST PWBDसाठी आणि अदर कॅटेगरीसाठी 10 मार्क, असे टोटल 30 मिनिट म्हणजे अर्धा तास ही तुमची डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम घेतली जाणार आहे. नंतर इथं बघा, फेज थर्डमध्ये इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे. इंटरव्ह्यू बघा, तुमचं 60 मार्काचं राहणार आहे. तर त्याला क्वालिफाईंग मार्क्स बघा, EWS, unreserved, OBC कॅन्डिडेटसाठी 30 म्हटलेलं आहे आणि SC, ST, PWBDसाठी 27 एवढे मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स मागितले आहे इंटरव्ह्यूसाठी. त्यानंतर इथं बघा, तुमची मेडिकल एक्झामिनेशन्स सगळ्यात शेवटी घेतली जाणार आहे. इथं बघा, free exam training for SC, ST, OBC, PWBD candidates. Online form भरताना तुम्ही असा जर ऑप्शन असेल, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही ट्रेनिंगसुद्धा घेऊ शकता.
तर मित्रांनो, ही होती SBI junior असोसिएटच्या भरतीची संपूर्ण माहिती. ही संधी सोडू नका, आजच तयारीला लागा. तुमच्या काही शंका असतील तर खाली कमेंट करून नक्की विचारा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.